नमस्कार. आपण गीता आणि ज्ञानेश्वरी बघत आहोत. आज थोडासा वेळ मिळाला, रुद्राक्षाच्या झाडाखाली उभा आहे, सॉरी गाडी ठेवलेली आणि आपण बघत आहोत. अव्यक्त अक्षर इत्युक्त तमाहु परमाम गतिम यम प्राप्य न निवर्तन्ते तद्धाम परमं मम. पुरुषस्य परः पार्थ भक्त्या लभ्यस्त्वनन्यया यस्त्यांतस्थानी भूतानि येन सर्वमिदं ततम. म्हणजे काय की 8वा अध्याय आणि 21 आणि 22वा श्लोक आणि 179 ते बहुतेक 203 पर्यंत ओव्या आपण बघणार आहोत. बघू म्हणजे पुढे 203 आहेत असं वाटतं. ज्यास आपण अव्यक्त अक्षर कधीच न संपणारं वगैरे जे म्हणतो ते काय आहे, ते फक्त परब्रह्म तत्वच राहू शकतं, आहे की नाही? आणि जे आहेच आहे, ज्याला जन्म नाही, ज्याला मरण नाही, ते आहेच आहे. असं जे तत्व आहे ते आपल्याला केव्हा कळतं? जेव्हा आपण त्याच्याशी एकरूप होतो, आपण योगी होतो, भक्त होतो, आहे की नाही? आणि त्या गतीला गेल्यावर पुन्हा आपण ज्या पहिल्या स्थितीत होतो त्या स्थितीत देव येऊ देत नाही. देवाची ती कृपा असते खरं तर. त्याच्या कृपेमुळेच आपल्याला ती गती मिळते, ती आपलं मन त्या स्थितीत जाऊ शकतं, भगवंताशी एकरूप होऊ शकतं, आपण योगी आणि भक्त होऊ शकतो. ठीक आहे, तो पुन्हा आपल्याला मागे जाऊ देत नाही. आणि बरेचदा मग आमचे स्वामीजी वगैरे म्हणायचं की आपण किती प्रयत्न केला की चला आपण त्या तिकडनं वरनं खाली उडी मारू, देव ते नाही होऊ देत. तो म्हणतो की नाही, मोठ्या महत् प्रयासाने तू या स्थितीत आलेला आहेस, तर तुला किंवा आलेली आहे, समजा एखादी मुलगी असेल, मुलगा असेल, काही बाई असेल, आजी असतील, कोणी असतील, आजोबा असतील, तर ते आपल्याला पुन्हा भगवंताला आधीच भक्तांची कमी आहे आणि जर का त्याला चांगले व्यक्ती मिळाले तर तो कशाला त्यांना वाईट गोष्टींमध्ये ढकलणार आहे, असाही आपण दुसरा विचार करू शकत. याला कित्येक अँगल्स आहेत असं त्या प्रकारे बघितलं तर. ठीक आहे, तर हे जे श्रेष्ठ जे स्वरूप आहे माझं, भगवंत योगी आहेत, आपणही त्याच्याशी एकरूप होऊन एकरूप झालो, विभक्त नसावे तरीच भक्त झालो, तर आपणही त्याच्याशी एकरूप झालो तर तो पुन्हा आपल्याला वाईट स्थितीमध्ये जाऊ देत नाही ना. वाईट स्थिती म्हणजे काय? मनाची वाईट स्थिती. आता आपलं रोजचं काय, गरिबी, श्रीमंती, काय चांगली गोष्ट, वाईट गोष्ट, ह्या रोजच्या गोष्टी तर सुरूच राहतात, जीवन पण सुरूच राहतं. म्हणजे इथपर्यंत लहानपणी तुम्हाला तर माहिती आहे, लहानपणी इथपर्यंत प्रश्न विचारलेले स्वामीजींना, स्वामीजी मग आत्मज्ञान झाल्यावर मला मग अजून जेवायची गरज नाही पडणार ना मग? नाही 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 नाही, म्हणजे <laughs> आम्ही इतकं असलेलो आहे अशा अशा प्रश्नांना. अरे बाबा, हे सगळं लागतंच, जन्मभर जेवावंच लागतं, सुचुशीजीला पण जावं लागतं. म्हणजे स्वामीजी बिचारे असले होते त्यावेळेला. ठीक आहे, की काही कल्पना असतात लोकांच्या हो. जसं मग स्वामीजी नेहमी एक उदाहरण द्यायचं की याज्ञवल्क्य एका राजाच्याकडे समजा त्यांना बोलवलं, <clears throat> तर ते म्हणाले की कोणीतरी आलं आणि त्यांना मिरच्या दगड धोंडे खायला दिले, तर म्हणे आम्ही पण माणसं, आम्ही पण खायला लागतो. नंतर ती गोष्ट तुम्हाला सांगितलं की अरे त्या गाई घेऊन जा, मग तुम्ही प्रूव्ह करा तुम्ही आत्मज्ञानी आहे. जो आत्मज्ञानी असेल त्यालाच गाय मिळते. तर ते म्हणतात की जा त्या 1 लाख गाई घेऊन जा घरी आश्रमात, तर तुम्ही आत्मज्ञानी आहे प्रूव्ह करा. मग त्यांचे शिष्य म्हणतात की आत्मज्ञानी नाही आहे ते प्रूव्ह करून दाखवा <laughs> उलट. तर ठीक आहे. तर सहसा आपल्याला पुन्हा वाममार्गावर ते जाऊ देत नाहीत. आपल्याला लोकांच्या सत्कार्याकरताच पूर्ण जीवन ते आपलं जगवून घेतात. कोणाचीही एवढी शक्ती नाही की त्या अनंतकोटी ब्रह्मांड नायकाशी तो एकरूप होऊ शकेल, जोपर्यंत त्या अनंतकोटी ब्रह्मांड नायकाची इच्छा असेल, असं त्यांचं म्हणायचं आहे. आणि त्याच प्रकारे की एकदा आपण अनन्य आणि एकरूप भक्त झालो, भगवंताशी एकरूप झालो, ते आपण ते थेंबुटा सागरी बुडाला अवघा मिळून एकची झाला देहातीत वस्तू, हे बघितलेलं आहे रामदासांच्या दासबोधामध्ये. आत्ताच परवा निर्वा कधीतरी बघा तुम्ही. काय झालं की थोडेसे प्रत्येकाच्याच घरी प्रॉब्लेम येतात, कोणाचं काहीतरी आहे, मेडिकल इमर्जन्सी आहे, कोणाचं हे आहे, कोणाचं ते आहे वगैरे वगैरे. तसं तर मराठी पहिले झालं, मग हिंदी झालं, मग इंग्लिश झालं वगैरे वगैरे. तर त्यात तुम्ही बघून घ्याल की स्वामीजींच्या ते माझे सद्गुरू माधव विष्णू वाकडे, बाळासाहेब वाकडे यांचं आत्मचरित्र आहे की थेंबुटा सागरी बुडाला, की जर का आपला छोटासा जीव पूर्ण परमात्माशी अनंतकोटी ब्रह्मांड नायकाशी एकरूप होतोय, त्यानंतर पुन्हा तो त्या थेंबुटा स्वरूपात येऊ शकत नाही. एकदा सागर झाल्यावर झाला तो, आणि तो अनन्य होऊन जातो भक्त. तर अशा भक्ताला सतत देव प्रोटेक्ट करत असतो. ठीक आहे. आता ज्ञानेश्वर महाराज काय म्हणतात बघा, आणि म्हणजे तरी प्रोटेक्ट करतो आणि त्याच्या सगळ्या काही ॲक्टिव्हिटीज सुरूच राहतात तसं पाहिलं तर. ठीक आहे. जया ते अव्यक्त म्हणो ये कोडे, म्हणता स्तुती हे आयसे नावडे, जे मना बुद्धीनं सापडे म्हणून या. की आता आपलं जे परमात्माचं स्वरूप आहे ते अव्यक्त आहे. किती व्यक्त केलं, अरे परमात्मा असा आहे, तसा आहे, तसा आहे, तसा आहे, <clears throat> सायन्सवाले सांगतात, हे वाले सांगतात, ते वाले सांगतात. हा प्रत्येक जण येतो, समजा आपण असं म्हणूया, गमतीने म्हणूया की प्रत्येक जण येतो आपली हुशारी दाखवतोय, असं आहे, तसं आहे, तसं आहे, तसं आहे. कारण की अल्टिमेटली हे आपण छोटे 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 मुलंच आहे त्याला, त्या परमात्माचं वय किती आहे? इन्फायनाईट, अनंत त्याचं वय आहे. त्याच्यासमोर आपण 50 वर्षाचे काय, 100 वर्षाचे काय, की 1 कोटी वर्षाचे काय, आहे की नाही? ते आपण लहानच झालो की नाही? तर आपण त्याच्यासमोर ते छोटे छोटे बोलच आहेत ना. प्रत्येक जण सांगतो की असं आहे, तसं आहे वगैरे वगैरे, ठीक आहे बाबा, पण त्याची स्तुती नाही करू शकत, त्याला आपण एक्सप्लेन नाही करू शकत, आपल्या बुद्धीच्या आवाक्यात नाही येत. ज्या ते अव्यक्त म्हणे हे कोडे, म्हणता स्तुती हे ऐसे नावडे, जे मना बुद्धीनं सापडे म्हणून या. मनाला आणि बुद्धीला पण ते सापडत नाही. आणि आकारा आलिया जियाचे निराकारापण नवचे, आकार लोपेन विसंचे नित्यता गाव. की ते आकाराला आलं, गणपती असो, विष्णू असो, लक्ष्मी असो, दुर्गादेवी असो, पण तरी त्याचं निराकार पण ते जात नाही काही, ते तसंच राहतं, ते नित्य स्वरूप आहे त्याचं. आकाराला काही क्षण येतो. जसं आपण बघितली की ब्रह्मा विष्णू महेश हे पण आकाराला आले आहेत, तर कल्पांताच्या अंती त्यांना आपलं ते निराकारात त्यांना समावून जावं लागणार आहे. ठीक आहे. म्हणून अक्षर जे म्हणिजे तेवीचे म्हणताल बोधुई उपजे, जया परवता पैसून देखीजे या नाम परमगती. की त्या अक्षर परब्रह्मतत्वामध्ये आपण एकरूप होतो, आपला बोधही एकरूप होतो आणि त्याच्यात आपल्याला सर्वत्र भगवंतच दिसायला लागतो. ही एक परमगती आहे. पै आघवा ही देहपुरी आहे निजेलियाची परी, जे व्यापारी करविना करी म्हणून या. की आपण देहपुरीमध्ये राहतो. देहपुरी म्हणजे हा देह आहे, त्या नगरामध्ये, देहालाच नगर म्हटलेलं आहे, सिटी म्हणजे म्हटलेलं आहे, शहर म्हटलं आहे. त्याच्यात असे कित्येक प्रकारचे देह असतात. गाईचा जन्म आहे, हत्तीचा जन्म आहे, माणसाचा जन्म आहे, तर माकड आहे, वर अजून काय काय कोकिळ आहे, त्यानंतर काय ते बघा छोटंसं काय काय पक्षी आहे तिथे, टिटवी आहे इथे बघा, आजूबाजूला बघा ती मधमाशी आहे, त्यानंतर मग अजून असतील इथे खूप बरेचसे दिसतात आहे, ती खारुताई आहे, असे कित्येक जीव आहेत. तर ते पण त्यांना पण नगर म्हटलेलं आहे की या नगरांमध्ये राहत असतो देहपुरी. आणि त्यांचे व्यापार सुरू असतात रोजचे, काय काय खाणं पिणं वगैरे सगळं सुरू असतं, श्वासोश्वास घेणं वगैरे, पण तरी ते परमात्माशी एकरूप राहतात. कोण जे आत्मज्ञानी झाले, ब्रह्मज्ञानी झाले, त्यांनी कैवल्य प्राप्ती केलेली, मोक्ष प्राप्ती केलेली, जे नित्यमुक्त असतात.
एरवी जे शारीर चेष्टा त्या माझी एकही न ठके गा सुबटा, दाही इंद्रियांची या वाटा वाहतची वाहते. की शरीराची चेष्टा सतत सुरूच राहते, ते कधी थांबत नाही जोपर्यंत आपलं जीवन आहे तोपर्यंत ते वाहतची राहते. उकलू विषयांच्या पेटा होता मनाचा चोहटा, तो सुखदुःखांचा राजवाटा भीतराही पावे. की सुखदुःख वगैरे सगळं काही सुरूच राहतं, आत बाहेर सगळीकडे काय ना काय ॲक्टिव्हिटी सुरू असतात. काहीच नाही म्हटलं तर मध्येच वादळ येत आहे, पाऊस येत आहे, बरंच काय काय सुरू असतं. तसे बुद्धीचे हन जाणे का मनाचे घेणे देणे, इंद्रियांचे करणे स्फुरण वायूचे. की वायूचं स्फुरण आश्वासोच्छ्वास सुरू आहे, मनाचं काय काय सुरू आहे, देहाच्या काय काय क्रिया सुरू आहे, सगळं काय सुरू राहतं. हे देहक्रिया आघवी न करविता होय बरवी, जैसा न चलवितेनी रवी लोकू चाले. पण जेव्हा आपण आपलं आत्मज्ञान झालेलं असतं त्यावेळेला नाही झालं तेव्हाही सुरू असतं, आणि आत्मज्ञान झालं तरी पण ह्या गोष्टी सुरू राहतात. जसं त्या मुलाने विचारलं की काय मला जेवण करायची पुन्हा गरज नाही पडणार, तसं नाही, ते सुरूच राहतं. तर जसा सूर्य असताना सूर्य उगवला किंवा मावळला काय तरी पृथ्वीवरचे सगळे जीवसृष्टी सुरूच राहते असं त्यांना म्हणायचं. लोकू चाले रवी चालवे त्यांनी रवी लोकू चाले. अर्जुना तयापरी सुतला ऐसा आहे शरीरी, म्हणून पुरुषगा अवधारी म्हणीपे जयाते. की अर्जुना या शरीरापासून तो सुटला, आत्मज्ञानी झाला तरीही आणि प्रकृती पतिव्रते पडिला एकपत्नीव्रते येणेही कारणे ज्या ते पुरुष म्हणूये. पै वेदांचे भुवसपणे देखेची ना ज्याचे अंगण हे गगनाचे पांगुण होय देखा. ऐसे जाणून योगीश्वर जया ते म्हणते परमपर, जे अनन्य गतीचे घर गिवसे ते. की प्रकृती रूप सगळं सुरू राहतं की शरीर आहे. मग त्यांनी बरेचसे उदाहरण दिलेले आहे की समजा संसार असा सुरू राहतो व्यवस्थित, त्यानंतर मग आपलं हे असतात वेदांनी पूर्ण त्याचं वर्णन केलं तरी आकाश फाटलं, आकाशाला आकाशाचं एक्सप्लेनेशन केलं, सगळ्यांनी मिळून एक्सप्लेनेशन केलं तरी त्याचं ते परिपूर्ण होऊ शकत नाही वर्णन. तो त्या सगळ्या गोष्टींच्या जो परमपुरुष परमात्मा याच्या सगळ्यांच्या पलीकडे आहे. आणि असं आहे की जो अनन्य गती होतो, योगी होतो, भक्त होतो, विभक्त नसावे तरीच भक्त होतो, तर त्याला मी प्राप्तव्य असतो आणि त्यालाच या गोष्टी कळू शकतील. गिवस येते जे तनुवाचा चित्ते नाईकती दुजेची गोष्टी ते या एकनिष्ठेचे पिकते सुक्षेत्र जे. की या देहामध्ये असताना एक सुक्षेत्र आहे. शरीर माध्यम खलुधर्म साधना. की जेव्हा तुम्ही आत्मज्ञानी झालेले आहात, भगवंताशी एकरूप झाले, आपल्याला कळतही नाही, ते लोकांना कुठेतरी आणि आजूबाजूच्या लोकांना तर कळतच नाही, ते कुठेतरी 10,000 5,000 किलोमीटर दूर लोकांना कळतं आणि म्हणतात, ते भेटायला लागतात, अरे यार हा तर म्हणजे इव्हन स्वामींच्या बाबतीत घडलेलं आहे असं. अरे यांना तर आम्ही एक शेंबड्या मुलगा म्हणून सांगून समजवत होतो इतके दिवस, असं या गोष्टी घडलेल्या आहे आमच्या स्वामींच्या बाबतीत नाही, एका स्वामींच्या बाबतीत घडलेलं आहे की अरे याला तर आपण असं समजायचं. आणि तुम्ही ते पण बघितलं असं ना, कोण तो आपले हे गाडगे महाराज, तर त्यांना काही काही जण अरे त्यांचे जे लहानपणी नाव होतं त्याच नावाने बोलायचे त्यांचे मोठे असलेले लोकसुद्धा. I mean तुम्हाला तुमचे लोक मोठे आहे असं वाटतंय, पण त्यांना शेवटी तुम्ही असं हिणकसपणे बोलता तर कदाचित ते त्या गावात त्यामुळेच राहिले नसतील. अरे समजत नाही का रे वगैरे वगैरे, त्यांचं जे काय नाव होतं, मी ते नाव पण घेणार नाही कारण की ते गाडगे महाराज आहेत. ठीक आहे. तर एकनिष्ठतेने ते सुक्षेत्र झालेलं आहे. आपला देह जो आहे तो परमात्म्याचं ठिकाण झालेला आहे, परमात्मा येऊन राहतोय तिथं. तर आपण वाईट गोष्टी करूच शकणार नाही, वाईट मार्गावर जाऊच शकणार नाही आणि विचारही करू शकणार नाही. 24 तास आपली देवाची सेवा सुरूच राहू शकते. हे त्रैलोक्याचे पुरुषोत्तम, ऐसा साचू जयाचा मनोधर्म. तर या आस्तिकांचा आश्रम पांडवागा, या त्रैलोक्याचा जो पुरुषोत्तम आहे त्यांनी आपला मनोधर्म सांगितलेला आहे आणि पूर्ण आस्तिकाचा आश्रम तयार केलेला आहे. जसं स्वानंद बोधपाटण ज्ञानेश्वरांनी म्हटलेलं आहे किंवा आनंदवन भुवन रामराज्य वगैरे जसं म्हटलं आहे, तसं ते त्यांनी पांडवा म्हणजे अर्जुनाला सांगितलं आहे आणि तशा प्रकारे आतमध्ये त्याच्यात तसं सगळं निर्माण केलेलं आहे सुखक्षेत्र, की जे आपण पेरू तेच उगवतं. तसंच त्याच्या मनात या सगळ्या गोष्टी पेरल्यामुळे त्याला सर्वत्र या गोष्टी दिसायला लागल्या. खरं पाहिलं तर जेव्हा 11वा अध्याय आहे बघा ना, की त्याला विराट रूप दाखवलं तर त्याला अशा हजारो लाखो करोडो अब्जावधी पृथ्वी दिसल्या जिथे विविध प्रकारचे प्राणी, जीव, व्यक्ती, शक्ती राहत आहेत आणि ते सगळे सुप्रीम बिंग्स पण दिसले त्याला, म्हणजे देवासारखे लोक. हे त्रैलोक्याची पुरुषोत्तम ऐसा साचू जयाचा मनोधर्म, त्या आस्तिकांचा आश्रम पांडवगा, जे निगर्वाचे गौरव, जे निर्गुणाची जाणीव, जे सुखाची राणीव निराशांसे, की जे निगर्वी लोकांचे गौरव कोण करतात? आता गर्विष्ठ आहे ते म्हणतात की अब मेरे जैसा बडा कोईच नाही, ठीक आहे, ते स्वतःचे वर्णन करतात, पण हे निगर्वी झाले, मग त्यांचं वर्णन कोण करतं? तर भगवंत करतो. निर्गुणाची जाणीव, आता ते निर्गुण आहे, त्याची जाणीव कशी होणार आहे? पण ती जाणीव पण करून देणारा भगवंत असतो. सुखाची राणी व निराशांसी, की सुखाची एक म्हणजे एक सुखाशा असते. स्वामीजी खूपदा उदाहरण द्यायचे की जेव्हा त्यावेळेला सासूरत वगैरे प्रकार खूप होते ना, तर मुलगी माहेरात गेली की बस ती म्हणते की आई मला 2-3 दिवस मग फक्त शांत बसू दे. तिची आई बिचारी स्वयंपाक करून तिला खाऊ घालते वगैरे वगैरे, मग तिला छान वाटतं आईजवळ गेल्यावर. तसं भगवंताच्या जवळ राहिल्यावर सुख वाटतं एकदम.
अर्थशून्य भासे मज कलह जीवनाचा, जे माहिती आहे ना तुम्हाला, तसं वगैरे होऊन जातं सगळं. हे एक एकच सांगून वाया काय फार करू धनंजया, पै गेलिया ज्या ठाय तो ठावोची होईजे. की अजून काय सांगू अर्जुना तुला, की ज्या ठिकाणी आपण गेलो त्या ठिकाणाशी एकरूपच होऊन गेलेला आहे. ते ठिकाण, ते तीर्थ स्वरूप, तीर्थरूप, ते तीर्थच आपण बनून गेलेलो आहे. काय म्हणजे हिंदुस्थानी लँग्वेजमध्ये एकदा बोलताना क्या कातील लँग्वेज आहे असं एका जणांनी म्हटलं होतं. <laughs> म्हणजे की अल्टिमेट लँग्वेज, इतकी जबरदस्त भाषा कुठेच नाही हो, कोणत्याच ग्रंथात नाही. हिवाच्या झुळका जैसे हिमची पडे उष्णोदका, का समोर जालिया अर्का तमची प्रकाश होय. की एकदम आपण थंड आणि शांत होऊन जातो, उष्ण थंड मिंड सगळ्यांच्या पलीकडे जातो. आणि ज्या प्रकाशाशी आपण एकरूप व्हायचा प्रयत्न करतो, ज्या प्रकाशाला आपण इनफॅक्ट भाजतो, त्या प्रकाशाशीच एकरूप होऊन जातो. त्या भगवंताचा प्रकाश जो आहे सुपर. तैसा संसारू ज्या गावा गेला साता पांडवा होनी ठाके आघवा मोक्षाचाचे. पूर्ण संसार भगवंताशी एकरूप होऊन जातो. आणि अर्जुना तुला काय सांगू, त्या मोक्ष जो मोक्ष मोक्ष म्हणतात तो मोक्ष सुद्धा मागे पडतो, आपण त्या भगवंताशीच एकरूप होऊन जातो. तरी अग्नी माझी आले जसे इंधनाची अग्नी झाले, पाठीनं निवडेची काही केले काष्टपण. आपल्याला उष्णता पाहिजे म्हणून आपण काळ्या तोडून आणतो, त्या अग्नीत टाकतो, त्यातनं उष्णता घेतो, मग आपल्याला बरं वाटतं. इथे आपण त्या अग्नीशीच एकरूप झालो, त्या एनर्जीशीच एकरूप झालो, तर आपल्याला अजून करायची काय गरज आहे काही. <clears throat> जबरदस्त हा ज्ञानेश्वरी. एक मिनिट हा, इथे खूप उन्हाळा आहे, एक सेकंद हा. साखरेचा मागोता, एक मिनिट, तो अजून एक शब्द राहिलेला इथे, कोणता आहे तो? नातरी, हा नातरी पान पलटवता, एक सेकंद हा. नातरी साखरेचा मागोता बुद्धिमंतपणेही करिता, परी ऊस नव्हे पंडूसुता जिया परी. की एकदा ऊसाची साखर तयार झाली, त्याची मळणी केली, हे केलं वगैरे, आपल्याला पूर्ण प्रक्रिया माहिती आहे, तर ती साखर पुन्हा ऊस बनू शकत नाही. तसंच एकदा आपण भगवंताशी एकरूप झालो तर भगवंत आपल्याला सोडत नाही, त्याच्याशी एकरूपच ठेवतो. काय भगवंताची कृपा आहे, त्याच्या कृपेविना होऊच शकत नाही.
लोहाचे कनक झाले हे एके परिसे केले, आता अनेक कैचे ते गेले लोहत्व. आणि परीस लागल्यावर लोहाचं असतं ते सोनं होऊन जातं, पण पुन्हा ते सोनं लोह होऊ शकत नाही. प्रत्येक उदाहरणाला एक सीमा आहे, लक्षात ठेवा. म्हणून तूप होऊन मागवते, जे दूधपणा न येची निरुते, ते पाहून या जया ते पुनरावृत्तीने. की एकदा तूप झाल्यावर पुन्हा त्याचं दही, पुन्हा त्याचं दूध बनवू शकत नाही हो. भगवंताशी एकरूप झाल्यावर पुन्हा आपण कितीही प्रयत्न केला तरी पुन्हा आपण त्या पूर्वस्थितीमध्ये जाऊ शकत नाही. ते माझे परम साचोकार निजधाम, हे आंतुवट तुझं वर्म दाविजत असे. ते माझं जे निजधाम आहे त्याच्याशी मी तुला एकरूप केल्यावर त्याचं माझं सगळ्यात सिक्रेट जे आहे, सगळ्यात मोठं वर्म जे आहे, त्या स्वरूपाचं सगळ्यात गुह्य ज्ञान जे आहे ते मी तुला दाखवतोय अर्जुना, त्याच्याशी एकरूप करतोय, जाणून घे प्लीज, कृपया जाणून घे, असं ते म्हणतात. आपण एका तरी ओळीचा अर्थ पूर्णपणे वाचतो. असे जे स्वरूप ते माझे स्वतःचे खरोखर श्रेष्ठ ठिकाण आहे, ही अंतरंगातील गुह्य गोष्ट तुला मी दाखवित आहे अर्जुना, असं ते म्हणतात ज्ञानेश्वर महाराज. आणि त्याच्याशी एकरूप झाल्यावर मग अजून काय पाहिजे? जीवनभर तसंच जीवन जगायला पाहिजे की त्याच्याशी एकरूप राहता येईल. तर असं योग्य रूप होऊन, योगी होऊन, भक्त होऊन 24 तास भगवंताची सेवा करणारं जीवन आपण जगूया. हीच भगवंताची, ज्ञानेश्वरांची अपेक्षा. ठीक आहे. आणि सांगणं पण आहे, अपेक्षा पण आपल्याकडनं करून घेण्याची त्यांची इच्छा पण आहे. तर चला आपण तसं जगायचा प्रयत्न करूया. धन्यवाद.